अकलूज नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदासह ६ उमेदवारांचे मविसे पक्षाचे अर्ज दाखल. महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं अकलूज नगरपरिषदेची निवडणूक लढविण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार अकलूज नगरपरिषद निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदासाठी सुवर्णा अनिल साठे यांनी अर्ज दाखल केला आहे. नगरपरिषदेच्या निवडणुकीत सर्वात पहिला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा मान महाराष्ट्र विकास सेना पक्षानं पटकावलाय. दिनांक 16 नोव्हेंबरपर्यंत थेट नगराध्यक्षपदासाठी एकच अर्ज दाखल झाला. महाराष्ट्र विकास सेना पक्ष अकलूज नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी सज्ज असल्याचे प्रदेश सचिव अनिल साठे यांनी सांगितलंय. प्रभाग क्रमांक 9 मधून आशुतोष साठे, प्रभाग क्रमांक 6 मध्ये किसन माने, प्रभाग क्रमांक 13 मधून दत्तात्रय उर्फ बंडू कांबळे, प्रभाग क्रमांक 11 मधून आशुतोष साठे, प्रभाग क्रमांक 9 मधून ज्योती सकट, प्रभाग क्रमांक 10 मधून अनिल साठे अशा उमेदवारांनी अर्ज दाखल केले. महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या एंट्रीनं निवडणुकीत रंगत येणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
Jansatta Marathi Newsमध्ये सरसे स्वागत आहे. मी सचिन रणदिवे. आज आपण अकलूज नगर परिषदेसमोर आहे आणि आज महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने किरण साठे पक्षप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी पहिलाच नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरलेला आहे. तर आपण जाणून घेऊ कोण आहेत उमेदवार आणि त्यांनी फॉर्म भरलेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं काय नाव?
सुवर्ण अनिल साठे.
तुम्ही पहिलाच नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरला?
हो, पहिल्यांदाच फॉर्म भरला आहे आम्ही.
महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या माध्यमातून फॉर्म भरला.
हो, महाराष्ट्र विकास सेना त्यांच्याकडनं भरला आहे.
बरं, नमस्कार दादा. काय सांगाल तुम्ही आता महाराष्ट्र विकास सेनेच्या वतीने नगराध्यक्ष पदाचा व इतर उमेदवारांचा अर्ज भरला आहे, काय तुमची भूमिका असणार आहे इथून पुढची, म्हणजे कोणत्या कोणत्या प्रभागामध्ये उमेदवार अर्ज दाखल केला?
आज 2025 अकलूज नगर परिषदेची ऐतिहासिक अशी निवडणूक होत आहे. आज रविवार असूनसुद्धा व एक दिवस शिल्लक असताना एकही फॉर्म आलेला नाही. आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी सुवर्णा अनिल साठे यांचा फॉर्म भरलेला आहे आणि इतरही एक 7 उमेदवार आम्ही प्रभागामध्ये उभे केलेले आहेत. उद्या अजून काही उमेदवाराचे नॉमिनेशन आम्ही भरणार आहोत. या महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या उमेदवाराने पहिल्यांदाच आणि पहिलाच नॉमिनेशन फॉर्म भरून पहिला मान मिळवलेला आहे. आणि निवडणूक आतापर्यंत तरी आम्ही स्वयंबळावरच आहे, कोणत्याही पक्षाची आतापर्यंत चर्चा झालेली नाही. आणि जर
परंतु काल माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते यांनी त्यांच्या बाईटमध्ये किरण साठेंचा उल्लेख केला, त्यांच्यासोबत हे आमची युती आहे म्हणून, त्या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
मी काय त्यांची अजून बाईट बघितलेली नाही. जर तसं काय त्यांनी बोलले असेल तर पक्षप्रमुख किरण साठे साहेब त्यावरती निर्णय घेतील
बरं.
आणि पक्षाची ध्येय धोरणे व निवडणुकीच्या संदर्भात सर्व अधिकार पक्षप्रमुख यांनाच आहेत.